अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री Smita Shewaleने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. स्मिताने 2013 रोजी निर्माता राहुल ओडकशी लग्नगाठ बांधली. मात्र लग्नाच्या 12 वर्षांनंतर त्यांनी घटस्फोट घेतला. सध्या स्मिता तिचा मुलगा कबीर याला एकट्यानेच वाढवते. याबद्दल ती सकाळला दिलेल्या मुलाखतीत बोललीय. स्मिता म्हणाली, कबीर हे माझं पूर्ण विश्व आहे. तो अजून लहान आहे तोपर्यंत त्याला मी हवी आहे. खरं सांगायचं तर मला तो जास्त हवाय. त्यामुळे त्याची किती गरज आहे मला माहीत नाही, पण माझी खूप गरज आहे. मला वाटतं मी आई झालीये तर मला तो आई पण पूर्ण अनुभवता आलं पाहिजे. तो जसा मोठा होतोय ती ती स्टेज वेगळी आहे. एखादा क्षण सुटला तर पुन्हा येणार नाही. टीन एज नंतर त्यांचं स्वतःचं आयुष्य सुरू होतं, तोपर्यंत त्याला आई हवी आहे. मी त्याच्याकडून खूप काही शिकते. कधी कधी त्याच्या बोलण्यातून मला माझे बाबाच बोलतायत असा भास होतो. मी अनेकदा त्याला सेटवर घेऊन जाते. नवीन सिनेमाची स्क्रिप्टही मी त्याच्यासमोर वाचते. मी काय काय काम करते याबद्दल त्याला नेहमीच आतुरता असते. तसंच तो इतक्या लहान वयातही खूप समजूतदार आहे. आपल्या आईने हा वेळ आपल्यासाठी दिलाय यासाठी तिने करिअरमधल्या काही गोष्टींचा त्यागही केलाय याची त्याला जाणीव आहे. म्हणून तो मला खूप धीर देतो. जेव्हाही काम असतं तेव्हा तो सगळं त्याचं त्याचं करतो. तू माझी काळजी करू नकोस, तू कामाला जा असं म्हणतो. मुलांना हे शिकवावं लागत नाही तर त्यांच्यात ते आपसुकच येतं, असं स्मिताने म्हटलंय. दरम्यान स्मिताने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.